नमस्कार. महाराष्ट्रामध्ये द्राक्ष, कांदे आणि वाईन निर्मितीसाठी एकच ठिकाण प्रसिद्ध आहे, तो म्हणजे नाशिक जिल्हा. पंधरा हजार पाचशे ब्याऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्रफळात हा जिल्हा व्यापलेला आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा हा तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे. या जिल्ह्यात एकूण पंधरा तालुके आहेत. या जिल्ह्याची लोकसंख्या साधारणतः एकसष्ट लाख आहे. भारतातल्या बारा ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर हे एक ज्योतिर्लिंग नाशिक या ठिकाणीच आहे. सोबतच रामायणाशी संबंधित अनेक ठिकाणे नाशिकमध्ये आहेत. भगवान राम आपल्या वनवासाच्या दरम्यान नाशिक येथील पंचवटी येथे थांबले होते, ते ठिकाण सुद्धा नाशिकमध्ये आहे. हा जिल्हा धार्मिकदृष्ट्या फार सक्रिय आहे. नाशिक शहराच्या दक्षिणेला त्रिरश्मी नावाची एक बौद्ध लेणी आहे. गोदावरी सारख्या पवित्र नदीचा उगम सुद्धा त्र्यंबकेश्वर म्हणजेच नाशिक जिल्ह्यातच होतो. जेव्हा गुरु आणि सूर्य हे सिंह राशीत असतात तेव्हा बारा वर्षांनी येणारा जगप्रसिद्ध कुंभमेळा हा नाशिक येथेच भरतो. ज्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे धार्मिक वास्तू आणि परंपरा आढळते, तसेच या जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात उद्योगधंदे सुद्धा आढळतात. उद्योगधंद्याचं बोलायचं झाल्यास या जिल्ह्यात ओझर येथील टेबल द्राक्ष हे विदेशात निर्यात केल्या जातात. नाशिकपासून अगदी सोळा किलोमीटर अंतरावर हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडचा विमान निर्मितीचा प्रकल्प आहे. तसेच नाशिक जिल्ह्याच्या रोडवर करन्सी नोट प्रेस आणि इंडियन सिक्युरिटी प्रेस आहेत, जेथे भारतीय चलन आणि सरकारी मुद्रांकपत्रे अनुक्रमे छापली जातात. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी जी पोलीस खात्याला प्रशिक्षण देते ती सुद्धा नाशिकमध्येच आहे. आता तुम्हाला वाटत असेल की मी नाशिकविषयी एवढी माहिती तुम्हाला का सांगितली, तर एकदा विचार करून बघा मित्रांनो, जर नाशिकला एवढ्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असतील तर मग नाशिकची सत्ता मिळवण्यासाठी राजकीय क्षेत्रामध्ये किती मोठे डावपेच आखल्या जात असतील. दोन हजार चोवीसच्या नाशिक लोकसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा असेच डावपेच आखण्यात येत आहेत. नेमके नाशिकच्या खासदार सीटवर नेमके कोण बसू शकतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या clear cut मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. शिवसेना ठाकरे गटाकडून नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राजाभाऊ वाजे यांच्याकडून नाशिकमध्ये प्रचारालाही सुरुवात करण्यात आली आहे. मात्र महायुतीत अजूनही नाशिकच्या जागेवर मन आणि मत हे जुळलेले दिसत नाही. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिक येथे झालेल्या शिंदे शिवसेना मेळाव्यात हेमंत गोडसे हेच नाशिकच्या लोकसभेचे उमेदवार असतील अशी घोषणा केली होती. यानंतर महायुतीमध्ये खळबळ निर्माण झाल्याचे चित्र दिसले.
श्रीकांत शिंदेच्या उमेदवारीच्या घोषणेचा महायुतीतून जोरदार विरोध करण्यात आला. तर आता विरोध करणारे होते कोण? तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक लोकसभेसाठी निवडणूक लढवण्यासाठी मला दिल्लीहून संकेत मिळाल्याचे सांगत होते. म्हणजे शिंदे गटाकडून हेमंत गोडसे तर अजित पवारांकडून छगन भुजबळ हे दोन्ही आपली बाजू मांडताना या ठिकाणी आढळले आहेत. तर महायुतीत तिसरा पक्ष असणारा भाजपा यांनी नाशिकमध्ये आपली पकड मजबूत आहे म्हणून नाशिकमध्ये भाजपाचा खासदार बनावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. येथे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, की मी जसं तुम्हाला सांगितलं की आर्थिक, धार्मिक आणि अशा विविध कारणामुळे नाशिक मतदारसंघ हा फार लाभ देणारा असल्यामुळे नक्कीच कोणत्याही पक्षाला या ठिकाणी आपली पकड मजबूत बनवणे तेवढेच आवश्यक आहे. नाशिक लोकसभेच्या जागेवर मागील दोन टर्ममध्ये म्हणजेच विभाजनपूर्व शिवसेनेचे हेमंत गोडसे हेच खासदार होते. दोन हजार चौदा पासून ते नाशिकचे खासदार आहेत. पण या निवडणुकीच्या इतिहासातील तुम्हाला काही आश्चर्यकारक माहिती सांगतो. दोन हजार नऊच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्या क्रमांकावर नाशिकचे निवडून आलेले खासदार होते समीर भुजबळ, जे छगन भुजबळ यांचे पुतणे आहेत. त्यांच्या विरोधात कडवी झुंज दिली होती हेमंत गोडसे, जे शिवसेनेकडून लढत होते. समीर भुजबळ यांनी हेमंत गोडसे यांचा जवळपास बावीस हजार बत्तीस मतांनी पराभव केला होता. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे यांनी जबरदस्त मते घेत नाशिकचे खासदारपद मिळवले. यामध्ये हेमंत गोडसे यांनी छगन भुजबळ यांचा जवळपास एक लाख सत्याऐंशी हजार तीनशे छत्तीस मतांनी पराभव केला होता. त्यानंतर पुन्हा दोन हजार एकोणावीसच्या नाशिक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेकडून हेमंत गोडसे यांनाच नाशिकच्या खासदारकीचे तिकीट मिळाले होते आणि त्यांनी यावेळेस समीर भुजबळ यांचा जवळपास दोन लाख ब्याण्णव हजार दोनशे चार मतांनी पराभव केला होता आणि ते दुसऱ्यांदा नाशिकचे खासदार झाले होते. यापूर्वी कोणीही व्यक्ती नाशिकचा सलग दुसऱ्यांदा खासदार झालेला नव्हता. नाशिक लोकसभेच्या मागील पाच निवडणुका आपण जर बघितल्या तर त्यामध्ये आपल्याला तीन वेळेस शिवसेनेचे खासदार झालेले दिसतील आणि दोन वेळेस राष्ट्रवादी पक्षाचे खासदार झालेले दिसतील. याचा एकच अर्थ असाही होऊ शकतो की नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना यांची चांगलीच पकड आहे. पण मागील दोन निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांनी सरासरी दोन लाख मताच्या फरकांनी विजय मिळवला होता, हेमंत गोडसे यांनी मिळवलेली लीड कापणे हे विरोधकांसमोर दोन हजार चोवीस मध्ये एक फार मोठे आव्हान असणार आहे. मित्रांनो, नेमकं आता बघूया की नाशिक जागेवर दावा करणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना असे का वाटले की आपण येथे विजयी होऊ शकतो. जसे की आपण बघितले, मागच्या पाच निवडणुकीमध्ये तीन वेळेस या ठिकाणी शिवसेना आणि दोन वेळेस राष्ट्रवादीचे खासदार होते. आता शिवसेना फुटल्यामुळे उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट निर्माण झाले आहेत आणि या ठिकाणी मागील दोन वेळेस शिवसेनेचे खासदार असणारे हेमंत गोडसे हे आता सध्या शिंदे गटात असल्यामुळे त्यांना लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून उमेदवारी मिळायला पाहिजे असे वाटत आहेत.
याचा उल्लेख पण श्रीकांत शिंदेंनी आपल्या बोलण्यातून केला होता. शिवसेना फुटल्यामुळे शिवसैनिकांचे मत हे दुभागले असता त्याचा फायदा शिंदे गटाला होईल की ठाकरे गटाला होईल सध्या हे सांगता येत नाही. पण मागील दोन वेळेस खासदार असल्यामुळे शिंदे गटाकडून हेमंत गोडसे यांचे नाव उचलून धरण्यात आले आहे. आता बघूया नेमके राष्ट्रवादी आणि भाजपाचे या ठिकाणी उमेदवारी देण्यासाठी कोणता तर्क असू शकतो. नाशिकच्या लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा विभागांचा समावेश होतो. यामध्ये सिन्नर, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली, इगतपुरी अशा विधानसभांचा समावेश होतो. या जागेवर आपण जर बघितले तर सिन्नर आणि देवळाली येथे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर नाशिक पूर्व, नाशिक मध्य आणि नाशिक पश्चिम या ठिकाणी भाजपाचे तीन आमदार आहेत आणि शेवटी इगतपुरी येथे काँग्रेसचा एक आमदार आहे. एकूणच आकडेवारी बघितली असता नाशिक लोकसभा मतदारसंघात एक काँग्रेसचा, दोन राष्ट्रवादीचे आणि तीन भाजपाचे आमदार आहेत. स्थानिक लेवलची पकड जर बघितली तर या ठिकाणी भाजपाचे तीन आमदार असल्यामुळे भाजपाचे वजन वाढू शकते, म्हणून या क्षेत्रामध्ये भाजपाचा खासदार असावा अशी मागणी कार्यकर्त्यांकडून केली जात आहे. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या दोन टर्ममध्ये नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा खासदार होता. सोबतच आता लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे दोन आमदार असल्यामुळे सुद्धा राष्ट्रवादी या ठिकाणी आपलाच उमेदवार असावा अशी इच्छा व्यक्त करत आहे. नाशिकच्या लोकसभा मतदारसंघात गोडसे की भुजबळ अशी चर्चा लोकांमध्ये रंगलेली आहे, कारण जागा वाटपात साताऱ्याची जागा भाजपाने स्वतःकडे ठेवून घेतल्याने नाशिकच्या जागेवर राष्ट्रवादी दावा करत आहे, कारण साताऱ्याची जागा सध्या राष्ट्रवादीकडे होती. नाशिकमधून शिवसेना शिंदे गटाचे खासदार हेमंत गोडसे हेही आग्रह धरत आहेत, कारण आपण पहिलेच बघितलं की हेमंत गोडसे हे मागील दोन टर्ममध्ये खासदार होते. आता एक महत्त्वाची गोष्ट, नाशिकमध्ये या सगळ्या पक्षाव्यतिरिक्त अजून एक दमदार पक्ष आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पवन पवार यांनी एक लाख नऊशे एक्क्याऐंशी मते मिळवली होती. पवन पवार यांच्या मताचा आकडा फार मोठा आहे, त्यामुळे अजूनही वंचित बहुजन आघाडीकडून प्रकाश आंबेडकर हे कोणत्या उमेदवाराला नाशिकमध्ये उभे करतील हे गुलदस्त्यात ठेवले आहे. महायुतीने आपला उमेदवार घोषित केल्यानंतर जर प्रकाश आंबेडकर यांनी आपला उमेदवार जाहीर न करता एखाद्या पक्षाला पाठिंबा जाहीर केला तर नक्कीच नाशिकच्या लोकसभा निवडणुकीमध्ये फार मोठे फेरबदल होऊ शकतात. एकंदर बघितले असता नाशिक जिल्हा हा ऐतिहासिक, धार्मिक, उद्योगधंदे, शेती आधारित उद्योगधंदे, शासकीय विविध विभाग अशा अनेक गोष्टींनी भरलेला आहे. त्यामुळे नाशिकमध्ये होणारा खासदार हा मालदार होण्याचे चान्सेस फार जास्त असतात.
म्हणून कोणताही राजकीय पक्ष नाशिकसारख्या जिल्ह्याला सहज घेणार नाही. पण तमाम नाशिकच्या मतदारांनी अशा व्यक्तीला जर मतदान केले जो व्यक्ती नाशिकच्या विविध प्रश्नांना आपल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सोडवेल, नाशिकमधील युवकांना रोजगाराची संधी निर्माण करून देईल, नाशिकचे पाणी प्रश्न सोडवेल, नाशिकचे हवा प्रदूषण कमी करेल, नाशिकमध्ये वाढणारी गुन्हेगारीला आळा घालेल, नाशिकमधल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तो लवकरात लवकर सोडवेल आणि धर्मनिरपेक्षपणे आपले कार्य करेल, अशा सर्व मुद्द्यांवर जो व्यक्ती काम करेल अशाच व्यक्तीला आपण मतदान करायला पाहिजे. नाशिक शहराचे सर्व प्रश्न सुटल्यावरच नाशिक शहराचे चित्र अजून सुंदर होईल, कारण दरवर्षी नाशिक शहरामध्ये लाखोच्या संख्येने परदेशी नागरिक येत असतात. म्हणून प्रत्येकाने निवडणुकीमध्ये मतदानाला विचारपूर्वक करणे फार आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही सूचना किंवा प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या clear cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.